मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सरकारनं जाणून बोलून ठेवला केसेस खोटे गुन्हे दाखल केलेत महाराष्ट्रभर आमच्यावरती ते वापस जीव घेतले नाहीत मराठा समाजालाच माझा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हा आहे एक दिवस जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी द्या सध्या काय आहे ते निवडणुकीचं वार आहे ते आता सांगणार आहेत गोरगरीब मराठ्यांना आम्ही तुमचा विकास केला आमकं केलं तमक केलं आम्हाला करा आपण डोक्यात एकच ठेवायचं आहे आपले मुलं आणि त्यांचा विकास त्यांना आरक्षण देऊन ते कसे मोठे नाही ठेवायचे प्रयोजन काय होतं आणि लोकांना मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सरकारनं जाणून बोलून ठेवा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करू म्हणले केले नाही मराठा आणि कुणबी हे आधार मिळाल्याच्या नंतर कायदा पारित करू असं सांगितलेलं असताना तोही केला नाही मग मराठा समाजाचे फसून केसेस खोटे गुन्हे दाखल केलेत महाराष्ट्राभर आमच्यावरती वापस पैसे घेतले नाहीत जास्तीचे सुरू केले आणि आता आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा गुन्हे दाखल महिलांवरती गुन्हे दाखवत मग हा जर अन्याय आता बंद करायचा असेल तर आम्हाला पुन्हा एकदा मराठ्यांना एकत्र आल्याशिवाय पर्याय आणि आमच्या लेकरांना गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळवून द्यायचं असलं तर पुन्हा एक दिवस मराठा समाजालाच माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आव्हान आहे एक दिवस जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी द्या घराघरातले महाराष्ट्रभरातले कानाकोपऱ्यातले शहरापासून गावखेड्यातले सगळे मराठी करोडच्या संख्येनं बाहेर पडा आठ जूनला दोन हजार चोवीस रोजी आठ जून दोन हजार चोवीस रोजी आपण नारायणगड तालुका जिल्हा बीड इथं सभा घेतो इथं सतराशे एकर जमीन आहे वरती आणि नऊशे एकरमध्ये आपण सहा करोड मराठ्यांची सभा घेतो आहे बाजूला पार्किंगसाठी इथं जवळपास तीन हजार हेक्टर जमीन आहे बाजूने चारही बाजूनं म्हणजे इथं जवळपास पंचवीस ते तीस गावं त्यामध्ये येते जवळपास आणि सगळी इथं व्यवस्था आहे आणि महाराष्ट्राला येण्यासाठी इथं चारशे किलोमीटर सगळ्या जिल्ह्यातून भरतंय हे मध्यभागी केंद्र होते बीडचं म्हणून या ठिकाणी ही सभा आपण आयोजित करतो आहे आणि या सभेला महाराष्ट्रातल्या घरा, घराघरातल्या मराठ्यांनी माता मावल्यासह नोकरदार वर्गानेसुद्धा व्यावसायिक वर्गानेसुद्धा सगळ्यांना एक दिवस काम बंद ठेवून आपलं नोकरी बंद ठेवून रजा देऊन सगळ्यांनी एकत्र यायचं शेतकरी मराठ्यांपासून सगळे न्याय घेतल्याशिवाय आता हटायचा नाही सध्या काय आहे ते निवडणुकीचं वार आहे ते आता सांगणार आहेत गोरगरीब मराठ्यांना आम्ही तुमचा विकास आम केला आमकं केलं तम केलं आम्हाला करा आपण डोक्यात एकच ठेवायचं आहे आपले मुलं आणि त्यांचा विकास त्यांना आरक्षण देऊन ते कसे मोठे नाही ठेवायचे त्यांनी केलेला विकास ऐकून घ्यायचा नाही आप त्याने का उपकार नाही केला तो विकास केला तर त्याला पिढ्यांना फार मतदान केलं आहे मराठीने तेव्हा त्यांनी तो केला आणि तो केला तर उप उपकार नाही आहे तो सुधारला त्याच्यातून त्याच्यातून पैसे खाल्ले त्यांनी मग इतका मोठा झाला कसा देव एका दिवसात तो वीस वर्षापूर्वी काय होता मोटरसायकल नव्हती आज त्यातला पैसे मोजता येत नाहीत हे की विकासाच्या नावाखाली खाल्लेलेच पैसे आहेत त्याच्या पोराचा आणि त्याचा झाला विकास आमच्या पोरांचं झालंय वाटोळं म्हणून आपल्याला ही सभा यशस्वी करायची ही झाल्यातच जमा आहे मराठे एकही घरी राहणार नाहीत माझा आजच शब्द आहे तुम्हाला एकही राज्यातला मराठा घरी राहणार नाही मग मुंबई शहरापासून उपनमहानगरापासून पुण्यापासून नागपूरपासून मोठमोठ्याला जेवढे शिट आहेत एकही मराठा घरी राहतो उद्या सकाळपासूनच मराठे तयार लागले फक्त रक्तात मराठ्यांनी आरक्षण ठेवा राजकारण ठेवू नका पण या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार दिलेले नाही ती एक सुद्धा राज्यात कोणाला दिलेलं नाही कोणी जर खोटं बोलत असला आम्हाला अंधारातून सांगितलं तर त्याला, त्याला ता ता तर लय लवकर पाडा त्याला तर सगळ्याला अगोदर पाडा खोटं बोलत असला तर कोणी खोटंही वापरू नका आंदोलनाचा उपयोग करून घेऊ नका जातीचं वाटवळ करू नका जर सरकारने नाही दिलं तर पुढे विधानसभेला बघू काय तयारी लावू काही दिवसापूर्वी पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे यांच्या संदर्भामध्ये मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या त्यांना गावापासून जाण्यापासून रोखलं त्यानंतर पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलेली भावना अशी होती की ते मनोज मनोजी पाटील यांच्या लोक नाही आहेत त्यामध्ये राजकीय लोक होते नाही नाही ते म्हणलेत नाही म्हणले असं नसन म्हणण्यापेक्षा त्यांच्या म्हणण्यावर बोलणारा मी नाही परंतु आपल्याला जे माणसाने विरोध नाही करत ना विनाकारण करू नका पोरांनी जो करतो ना मी त्याच्या दारात येतो तो कोण असेल त्याला विनाकारण नाही करायचं कुठंच इथंच नाही म्हणत मी कुठंच राज्यात काय गरजच नाही ना समजा विरोध केला तर त्यावेळेस ठीक आहे परंतु मराठ्यांच्या पोराने धरा पण ते आता तेच आहेत त्यांचं जुनं काही आहे का मराठ्याचं नाव खाली तेच पाठी देत हे काय माहीत आता आतून पण आमचं तर आव्हान पाहिल्यापासून यायचे उग्र उग्र आंदोलन करायचं नाही जाळपोळ करायची को नाही कोणाला काही अडवायची गरज नाही आहे कारण आपण ज्या वेळेस ठरवतो त्यावेळेस आपण करूनच दाखल पाटील ब्याण्णव जागावरती मराठा समाजाचं प्रभुत्व आहे प्रभुत्व असं प्रभु तुम्ही सांगताय बाकीची जर सत्तर जागा इतर समाजाचे आले तर एकशे साठ जागा आमची पूर्ण होते म्हणजे याचा अर्थ काय काढायचा प्रकाश आंबेडकरांना सोबत घेऊन हे आकडा तुम्ही जुळवाजवळ करताय का कशी रणनीती असणार आहे सगळे नाही नाही रणनीती दादा मी विले पक्का झालो आहे मला मी मागं सांगितलं होतं आता जसं मला आंदोलन हलक्यात घेतलं होतं ना तसंच त्यांनी मला आता राजकारणात सुद्धा हलक्यात घ्यायचं हो मी माझं एकच स्वप्न आहे आमचं आरक्षण द्या माझा राजकारण मार्ग नाही जर तुम्ही मला त्याला पडत पडत तुमची फजी होईल शंभर टक्के आम्ही सगळेच एकत्र ना धनगर बांधव वंजारी बांधव दलित बांधव आम्ही बारा बलुतेदार मुस्लिम बांधव सगळे एकत्र येणार आहे एका धनक्यात आणि मग यांचं खाली काय राहिलं यांना त्याच्या चुलत्याचं घेतो का मग दान एक पडवतो मग बीडच्या निवडणुकीला जातीय किनार असते यावर्षी यावर्षी ती पाहायला मिळते पण अनेक राजकीय नेते आहेत लोकप्रतिनिधी ने आहेत जे आपल्या पाठिंब्या संदर्भामध्ये कधी उघड चर्चा करतात कधी गुपचुप चर्चा करतात या संदर्भात आपण कधी भूमिका व्यक्त करणार आहात की तो संदेश तुम्ही दिलेला राज्यात एकही उमेदवार आम्ही उभा केलेला एक सुद्धा आणि करणारही ना नाही कोणाचा प्रचारही करणार नाही मराठ्यांना एवढंच सांगितलेलं आहे आम्ही तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा या पक्षाला करा त्या पक्षाला करा मी म्हणणार बी नाही उमेदवाराला करा म्हणणार पण नाही जे सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने भारतीय त्यांना करा किंवा तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा मोकळी घे तुम्हाला पण पुढं मात्र आम्ही सगळं हातात घेणार आहे जर अंबोलबाजीने नाही दिली तर आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्या सोबत